काय आयोजन करण्यात आलेलं आहे?
कोणताही समाज, कोणताही शहर आणि कोणताही जिल्हा सर्व क्षेत्रामध्ये जोपर्यंत पुढं येत नाही तोपर्यंत त्या जिल्ह्याचा, त्या शहराचा, त्या समाजाचा परिपूर्ण विकास होत नाही. याच पद्धतीनं आज राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण बघतो की क्रीडा हे एक असं क्षेत्र आहे ज्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व भेटल्यास तो त्या समाजाचा, त्या परिवाराचा, त्या शहराचा, जिल्ह्याचं जागतिक स्तरावर नाव करतो. भारतातल्या अनेक छोट्या छोट्या गाव शहरातून आलेले अनेक खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळून त्यांनी त्यांच्या शहर जिल्ह्याचं नाव केलेलं आहे. आपला नांदेड जिल्हा मराठवाड्यातला एक असा जिल्हा आहे जे 80-90च्या दशकामध्ये ज्याचे स्टेडियम आंतरराष्ट्रीय स्तराचं स्टेडियम बनला, परंतु क्रीडा क्षेत्राला नांदेडच्या राजकीय सत्ताधाऱ्यांच्या उदासीनतेमुळं कधीही क्रीडा क्षेत्राला वाव मिळाला नाही. म्हणून क्रीडा क्षेत्राकडे राजकीय लोकांनीसुद्धा आता त्याला प्रमोट करणे आणि ते विषय चव्हाट्यावर आणणे गरजेचे असल्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या महानगर टीमनं फारुख अहमद मित्र मंडळाच्या वतीने एक cricket tournament, leather ball cricket tournament, आंतरराष्ट्रीय स्तराचा दर्जा असलेलं लेदर बॉलचं 20-20 स्तराचं एक क्रिकेट टुर्नामेंट नांदेड जिल्ह्यामध्ये 3 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीमध्ये आयोजित केलेलं आहे. त्या क्रिकेट टुर्नामेंटमध्ये पहिलं बक्षीस 55,555, दुसरं बक्षीस 33,333 राहणार आहे आणि बाकी man of the match, man of the series आणि इंडिव्हिज्युअल बक्षीससुद्धा याच्यामध्ये राहणार आहेत. या टुर्नामेंटचं आयोजन करण्यामध्ये जिमखाना टीमचे जे सिनियर खेळाडू आहेत, जे नांदेड जिल्ह्यामध्ये खेळासाठी आयुष्य पूर्ण त्यांनी वाहून घेतलेलं आहे, ही एक्सपर्ट टीम मॅनेजमेंट कमिटीमध्ये काम करणार आहे आणि सर्व आयोजन हे उत्कृष्ट दर्जाचं नांदेडमध्ये करत असताना आम्ही या चषकाला नांदेड जिल्ह्यानं नेहमी वंचितांना, बहुजनांना, अल्पसंख्याकांना राजकीय प्रतिनिधित्व दिलं होतं आणि सय्यद फारुख पाशा नावाचे आमदार हॅट्रिक करणारे नांदेड जिल्ह्याचे पहिले व एकमेव आमदार होते, ज्यांनी कंटिन्यू सतत तीनदा निवडून येऊन हॅट्रिक केली होती आणि ती हॅट्रिक करून तीनदा लोकांमधून निवडून आले, एकदा MLC झाले, ते विधानसभेचे उपसभापतीसुद्धा राहिलेले आहेत आणि राज्य शिक्षण मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. इतकं मोठं इतिहास त्यांचा असताना त्यांचा इतिहास पुसण्याचं काम त्यांच्या पक्षानंसुद्धा केला आणि राजकीय मंडळीनं केलेलं आहे. तर ही राजकीय बेमानी पुसून काढण्याचं काम वंचितच्या वतीनं आमच्या टीमनं ठरवलं की आम्ही त्या मोठ्या नेत्याचं नावावर उजाड्यामध्ये आणण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे. म्हणून आमच्या या चषकाचं नाव मरहूम सय्यद फारुख पाशा आमदार चषक या नावानं सदरील टुर्नामेंटचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
ओके.